रायगडची झुंज अन्यायावर कर्जतची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी आहे आणि म्हणून जो विकास या मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये आम्ही उभा केलेला आहे तो विकास कर्जतच्या जनतेच्या समोर आहे जनता पार्टीचे आमदार माझे सहकारी मित्र सन्माननीय संकल्पजी या ठिकाणी उपस्थित आहेत सन्मान्य आमचे गुरुवर्य बंधू पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत सन्मानिय तानाजी चव्हाण साहेब उपस्थित आहेत सन्माननीय शरद भाऊ लाड उपस्थित आहेत सन्माननीय वसंत शेठ भोईर उपस्थित आहेत सन्माननीय दीपकजी बैरे भारतीय जनता पार्टीचे व्यासपीठावर उपस्थित आहेत माझा सहकारी आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्मान्य संतोष शेठ भोईर उपस्थित आहेत सन्माननीय आर पी आयचे नेते राहुलजी डालिमकर त्यानंतर आमचे राजेश लाड यांनी मार्गदर्शन केलं आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व जनसमुदाय महिला भगिनी उशीर झालेला आहे तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात मी दिलगिरी व्यक्त करतो की प्रचार दौरा रॅली संदर्भात आज दिवसभर कर्जत ग्रामीणमध्ये फिरत होतो उशीर त्यामुळे झाला आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे परंतु बंधू आज टिळक चौकातली सभा या ठिकाणी होत आहे आणि टिळक चौकात एकदा सभेतून बोललो का ते संपूर्ण तालुक्यात जात असतो हा कर्जत तालुक्याचा इतिहास आहे हा इतिहास आपण सारेजण जाणून आहात आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात सर्व माझ्या सहकार्यांनी या ठिकाणी विकासाबद्दल माहिती दिली पाच वर्षामध्ये काय विकास केला ते जिल्हा प्रमुखांनी सांगितलं राहुलजी डालिमकरांनी सांगितलं सर्व नेत्यांनी या ठिकाणी विकासाबद्दल या ठिकाणी माहिती दिलेली आहे माझी कर्जतच्या सुज्ञ बंधू आणि भगिनीना विनंती आहे आपण मला या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि कर्जतकरांना अपेक्षित नसताना सुद्धा जो विकास आपण साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिला जो विकास हा संपूर्ण कर्जतच्या जनतेला दिसत आहे असा शाश्वत विकास या कर्जतच्या मतदारसंघाचा मी उभा केला तो साक्षीदार आपण शाश्वत व्हावा एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या कर्जत शहराची असेल कर्जत ग्रामीण ची असेल संपूर्ण मतदारसंघाची व्हावी हा दृष्टिकोन ठेवून मी सातत्याने या पाच वर्षामध्ये काम करत राहिलो राबत राहिलो जी काही संधी मला आपण दिलेली आहे या संधीच सो सोनं झालं पाहिजे या उद्दिष्टाने दिवस कुटुंबालाही वेळ न देता संपूर्ण वेळ कर्जच्या जनतेला दिला आणि जेवढा विकास साधता येईल तेवढा विकास या मतदारसंघासाठी मी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केला योगायोगाने राज्यामध्ये सरकार आपलं होत या सरकारच्या माध्यमातून सातत्याने मोठा निधी आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे या ठिकाणी केला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते ने एकनाथजी साहेब यांच्या आशीर्वादाने कर्जतच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं आपण सार्यांनी त्या ठिकाणी पाहिलं अनेक ऐतिहासिक विकास कामे या कर्जत शहरामध्ये आज उभी राहिलेली आहेत की कर्जतच्या जसं नैसर्गिक सौंदर्याचा तालुका म्हणून या कर्जत तालुक्याकडे पाहिलं जातं कर्जच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर बरोबर विकासाचं सौंदर्य सुद्धा या पाच वर्षामध्ये उभं <laughs> राहिलेलं आपण साऱ्यांनी पाहिले जो शाश्वत विकास मी हा कर्जचा उभा केलेला आहे तो आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे संपूर्ण कर्जतकरांनी पाहिलेला आहे संपूर्ण माझ्या व्यापारी बांधवांनी पाहिलेला आहे सर्वसामान्य कर्जतकरांनी हा विकास पाहिलेला आहे हा विकास आपल्या साऱ्यांसमोर उभा आहे विरोधकांनी आज कितीही काही बोलू द्या सर्वसामान्य लोकांना विकासाची जाणीव झालेली आहे आणि म्हणून मला आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात शिवसेना भारतीय जनता पार्टी अर्पी म्हणून आपण या महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी सामोरं जात आहे आज संपूर्ण मतदारसंघात ना जो उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे जागोजागी गावगाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय रस्त्यावर उतरलेला आहे ज्या ज्या गावामध्ये जाव त्या त्या ठिकाणी महिला भगिने असतील युवक असतील सर्वसामान्य जनता असेल मी दोन हजार चौदा ची विधानसभा लढलेलो आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला आपण या मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला आमदार निवडून दिलेला आहे परंतु दोन हजार चोवीस ची मित्रांनो निवडणूक आज सामोर जात असताना जो जनसमुदाय आज उचललेला आहे ती पाच वर्षामध्ये मी केलेल्या विकास कामाची पोच पावती जनतेने मला दिली आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात बंधू आज विकास संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसत आहे मी म्हणून उत्स्फूर्तपणे जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे आणि मला या गोष्टीचं फार समाधान वाटत आहे की कर्जतची जनता ही शून्य आहे कर्जतची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी आहे आणि म्हणून जो विकास या मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये आम्ही उभा केलेला आहे तो विकास जनतेच्या समोर आहे आणि तो विकास आपण कर्जतात की कशा पद्धतीच्या ऐतिहासिक डेव्हलपमेंट आज कर्जत मध्ये उभ्या राहिलेल्या आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जत मध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात सातत्याने पर्यटकांची रीग ही कर्जत कडे वाढत चाललेली आहे कर्जत तालुका हा फार्म हाऊस चैन असताना आशिया खंडातला सर्वात मोठा तालुका म्हणून कर्जत तालुक्या ओळखला जातो या तालुक्याचा नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर प्रत्येकाला मुंबई करण असेल पुण्या करण असेल आजूबाजूच्या राज्याच्या नागरिकांना भरलं पडले आहे की माझा एक तरी प्लॉट कर्जत मध्ये असावा असा कर्जतचा नैसर्गिक सौंदर्य आहे आणि या सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर आपण दिलेली आहे आज कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक कर्जत मध्ये येत आहेत आज कर्जतचा चार फाटा आपण पाहतोय फ्रायडे असेल सॅटर्डे असेल संडे असेल सातत्यान त्या ठिकाणी जाम ठिकाणी आपल्याला पाहायला मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि म्हणून या पर्यटनाला चालना मिळावी या दृष्टीने आपण कर्जतचा असणारा नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पाडावी म्हणून आपण पाहिलं की महाराष्ट्रातली नव्हे जगातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती आपण कर्जत मध्ये उभारली गेली नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे आणि म्हणून एक लँडमार्क तयार झालेलं आहे आपण जर साऱ्यांनी पाहिलं सोशल मीडियावर जर आपण पाहिलं त्या ठिकाणी तर कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये कर्जतच्या अस्तर विठ्ठल मूर्ती आपण जर पाहिली प्रवेशद्वार जर आपण पाहिलं तर हे प्रवेशद्वार त्या ठिकाणी आपण पाहताय की कर्जतच्या डेव्हलपमेंटमध्ये होणारा एक ऐतिहासिक डेव्हलपमेंट आपण पाहत आहे आणि येणारा पर्यटक त्या ठिकाणी येत असतो आताही मी या सभेला येत असतो त्या ठिकाणी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी बरेचसे त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक असेल सर्वसामान्य कर्जतची जनता असेल त्या विठुरायाच्या जर्नी त्या ठिकाणी नतमस्तक हो होत असते त्या ठिकाणी बसलेले असतात ते भाविक त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना त्या माध्यमातून मिळत आहे आणि म्हणून हे विजन मी ठेवलेलं आहे मी या मतदारसंघाचा आमदार झालो पहिली टर्म माझी होती मी कशा पद्धतीचा विकास करेल माझ्या व्यापाऱ्यांना माहित नव्हतं माझ्या सर्वसामान्य नागरिकांना माहीत नव्हतं की कशा पद्धतीचा विकास हा आमदार पहिली टर्म आहे कशा पद्धतीचं काम करेल त्यातच सहा महिन्यापूर्वी सहा महिने आमदार होऊन झाले आणि कोविड सारखं महाभयंकर संकट आलं या संकटाला सामोर जात असताना सातत्याने त्या ठिकाणी या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि या सगळ्या कोविडच्या संकटाला सामोरं जात असताना आपण साऱ्यांनी पाहिलं की सर्वसामान्य कर्जतकारांना या संकटातून बाहेर करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमात सरकारी हॉस्पिटल असेल कोकणीला नव्याने आपण कोविड हॉस्पिटल उभारलो ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या संकटाच्या समणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मदतीचा हात या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपला कुटुंब प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी दिलं गेलं कर्जतचं आपण सगळ्यांना कल्पना आहे कर्जत हे माझं शहर आहे पण ह्या शहराची अवस्था आपण जर पाहिली आजूबाजूची डेव्हलपमेंट वाढत चाललेली होती परंतु कर्जतचा पाणी प्रश्न हा पंचवीस ते तीस वर्षापूर्वीची असणारी पाणी योजना हे जुनी पाणी योजना त्या ठिकाणी होती नव्याने कर्जतला पाणी योजना यावी म्हणून सातत्याने कर्जतकरांची मागणी होती आणि कर्जतकरांची पानी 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 ही मागणी पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सातत्याने साकडे घालून कर्जतच्या वॉटर स्कीम साठी सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि भविष्याच्या पंचवीस वर्षाचा आपण कर्जतचा असणारा पाणी प्रश्न हा वाढीव जर किती जरी आपण शहरीकरण वाढलं तर पाणी हा कायमस्वरूपी संपणार नाही अशा पद्धतीची ही पाणी योजना आपण कर्जतकारांसाठी आणलेली आहे कर्जचा आपण कर्जत पनवेल रेल्वेचा आपण विषय प्रलंबित होता याचा सुद्धा सातत्याने पाठपुरावा आपण खासदार श्रीने गप्पा भारणे असतील मी आमदार म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा केला आणि लवकर जाता कर्जत करा पनवेल ते कर्जत हा रेल्वे मार्ग सुद्धा सुरू होणार आहे त्यामुळे कर्जतच्या डेव्हलपमेंट मध्ये मोठी भर आपण त्या ठिकाणी पडणार आहे अशा पद्धतीने आज कर्जतची आपण डेव्हलपमेंट करत असताना माझा व्यापारी बांधव या ठिकाणी आहे सर्व माझे व्यापारी आहे मी सुद्धा आपल्यातलाच एक व्यापारी आहे मी व्यापारी म्हणून आलो साऱ्या माझ्या व्यापारी बांधवांना घेऊन खोपोली असेल कर्जत असेल माझ्या संपूर्ण परिसरातून सगळ्या व्यापारी बांधवांना एकत्रपणे घेऊन वज्रमुठ केली व्यापारी बांधवांना विचारलं काय आपली संकल्पना आहे काय डेव्हलपमेंट कर्जतची केली पाहिजे काय विचारधारा आपली आहे कशा पद्धतीने बाजारपेठा फुलल्या पाहिजेत कशा पद्धतीने रोजगार वाढेल कशा पद्धतीने बाजारपेठामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मंदी जी आहे ती बाजूला होऊन त्या ठिकाणी तेजी या पद्धतीने चर्चा केली हरेक व्यापाऱ्यांशी वैयक्तिक लेवलला बोललो आणि सगळ्या व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पर्यटन हाच एक महत्वाचा मुद्दा समोर आला पर्यटन वाढलं पाहिजे डेव्हलपमेंट वाढली पाहिजे डेव्हलपमेंट वाढली तर आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या बाजारपेठांना चालना मिळेल व्यापाऱ्यांना संधी मिळेल रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर हा महत्वाचा मुद्दा आम्ही समोर आणला पाच वर्षाचा विकास आम्ही एकत्रपणे पाहिला की काय नक्की केलं पाहिजे कर्जच्या डेव्हलपमेंटसाठी आणि कर्जत डेव्हलपमेंट जर करा करायची असेल तर आपण इन्फ्रास्ट्रक्चर कर्जच बदललं पाहिजे आणि याच पद्धतीने आपण सारेजण पाहताय की चौक ते कर्जत या रस्त्याला शंभर कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि आज कर्जच्या डेव्हलपमेंटला चालना देण्यासाठी कर्जत ते चौक रस्त्याच्या माध्यमात रेड कार्पेट आपण टाकलेला आहे हा रेड कार्पेट यासाठी आहे की माझ्या कर्जत मध्ये या मुंबईकरांना कर्जत मध्ये या पुणेकरांना कर्जत मध्ये या गुजरात असेल राजस्थान असेल आजूबाजूची जी राज्य असतील या साऱ्यांनी माझ्या कर्जत मध्ये यावं कर्जत मध्ये डेव्हलपमेंट कराव्यात आम्ही तुम्हाला प्राधान्य देतो कर्जत मध्ये डेव्हलपमेंट आल्या तर माझ्या सर्वसामान्यांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी मिळेल तर माझ्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी उद्योग उद्योगामध्ये संधी मिळेल हे विजन देऊन आम्ही या कर्जचं काम केलेलं आहे या कर्जाचा विकास केलेला आहे अनेक लोकांनी मला त्यावेळेस म्हटलं गेलं व्यापाऱ्यांना सुद्धा सांगितलं की जरा हा महेंद्र थोरवे कर्जतचा आमदार झाला तर व्यापाऱ्यांमध्ये कर्जतचं बिहार होईल व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी हप्ते द्यावे लागतील माझ्या कर्जच्या व्यापाऱ्यांना मी या ठिकाणी जाहीर आव्हान करतोय एकही व्यापाऱ्यांनी सांगावं की पाच वर्षामध्ये या महेंद्र तोरणनी एकतरी व्यापाऱ्याला या ठिकाणी त्रास दिला असेल तर मी आपल्या समोर या ठिकाणी शरणागती पत करून मी माझा राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे मी सगळ्या व्यापारी बांधवांना एकत्रपणे केलेला आहे मी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे सर्वसामान्यांचा विकास व्हावा हा दूरदृष्टी ठेवून मी सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे माझी सगळ्या कर्जतकारांना या ठिकाणी विनंती आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे कर्जतचा कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग व्हावा यासाठी मी एम एमआरात निधी मंजूर करून आणला आणि तो निधी रेल्वेकडे वर्ग सुद्धा केलेला आहे आणि या भुयारी मार्गाला कैलासवासी अनंत काका जोशी यांचं नाव द्यावा त्या ठिकाणी जाहीर करून सांगितलं कार्य त्यांनी या कर्जत मध्ये कर्जत शहरामध्ये असेल कर्जत ग्रामीण मध्ये असेल काकांनी जे कार्य उभं केलेलं आहे काकांचा शिवसैनिक म्हणून मी आपल्या समोर उभा आहे काकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही ग्रामपंचायती लढलो काकांनीच मला त्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून घडवला माझी शिवसेनेची वाटचाल जी त्या काळामध्ये होती ती आनंद काका जोशींनी मला त्या दिलेलं योगदान होतं आणि म्हणून एक शिवसैनिक म्हणून आपल्या समोर उभा आहे मी सातत्याने त्या ठिकाणी सांगत असतो सर्वसामान्य कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला सर्वसामान्य कुटुंबातला आहे माझ्या कुटुंबाने सुद्धा गरिबीची झळ त्या ठिकाणी आजारी जरी वैभव उभं असलं तर ते मेहनतीने उभं केलेलं आहे कबाड कष्ट करून उभं केलेलं आहे आणि म्हणून माझी कर्जतकारांना विनंती आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आपण साऱ्यांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं परंतु आज कर्जतकारांना या ठिकाणी सांगतोय की कर्जतकरांची मान अभिमान आणि उंचावल असा विकास मी कर्जत मध्ये उभा केलेला आहे मला सांगायला एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी या विकासासाठी आम्ही मंजूर करून दिलेला आहे अनेक विकास अने कामे का कर्जत असेल खोबोली असेल खालापूर असेल माथेरान असेल नेरल परिसर असेल चहू बाजूनी कर्जतचा सा विकास साधण्याचा प्रामाणिक सा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून कर्जतची सुज्ञ जनता आहे मी पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरे जात असताना दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सारेजण साक्षीदार आहात कर्जतकर आहात कर्जतकर हे विकासाला प्राधान्य देणार आहेत जो करणगराद, करणगराद, विकास मी या कर्जत मध्ये उभा केलेला आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आहे आणि म्हणून ज्या पद्धतीचं राजकारण रा आज आमच्या समोर वाढलेलं आहे ते आपल्या समोर सुद्धा आहे आणि म्हणून कर्जतकरांनो आपण सुध्ञ आहात आपण विकासाला प्राधान्य द्यावं वीस तारखेला मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला निकाल लागणार आहे आज उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत असताना ज्या ठिकाणी टिलक चौकामध्ये ही सभा होत आहे टिलक चौकातना सभेतून आज संपूर्ण मतदारसंघामध्ये हा जाणारा मॅसेज हा या ठिकाणी जाणार आहे आम्ही या ठिकाणी कपालेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी साकडे घालत असतो की माझं कर्जतच वैभव हे दिवसेंदिवस वाढत गेलं पाहिजे कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडली पाहिजे आणि याच दृष्टीने सातत्याने कर्जतच्या विकासाला चालना काम प्रामाणिकपणे करत आहे आणि म्हणून माझी कर्जतकारांना विनंती आहे की वीस तारखेला मतदान होणार आहे आपण आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड बहुमतानी आम्हाला विजय करा तर कर्जतच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या साक्षीने होणार आहे विकास पर्व एक मध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे विकास पर्व दोन मध्ये मी कर्जतकारांना आश्वासित करतो की जो विकास पहिला पर्वामध्ये मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे याच्याही पेक्षा कर्जतकरांना अभिमान वाटेल आणि ऐतिहासिक विकास कर्जतचा पुढील काळामध्ये उभा करू असं कर्जतकरांना या ठिकाणी अभिवाचन देतो मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता या व्यासपीठावर बसलेला आहे या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की कर्जचा शाश्वत विकास व्हावा भविष्य काळामध्ये सुद्धा या सरकारच्या माध्यमात राज्यामध्ये शिवसेना सरकार राज्यामध्ये येणार आहे आणि या सरकारच्या मोठा निधी कर्जकारांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध करून कर्जाचं नंदनवन करण्याचं स्वप्न आम्ही जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं साऱ्यांचं सहकार्य पाहिजे मित्रांनो आपल्या साऱ्यांना कल्पना आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत सुरेश भाऊ लाड आणि आम्ही सातत्याने एकमेकांच्या विरुद्ध लढत होतो परंतु ती राजकीय लढाई होती राजकीय मतभेद होते मतभेद आमचे कधीच नव्हते आणि म्हणून पुन्हा एकदा भाऊ भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर भाऊंचा आशीर्वाद घेऊन मी चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो आशीर्वाद प्रामाणिकपणे आहे त्यामुळे पुन्हा एकदा मीच आमदार म्हणून आपल्याला निवडून येणार आहे कारण तो आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात बंधू पाटील हे सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व माझ्या बरोबर सातत्याने मला त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका दाखवलेली आहे वसंत शेठ आमचे सातत्याने माझ्या बरोबर मला सहकार्यासारखे भाऊ म्हणून सातत्याने माझ्या बरोबर आहेत संतोष शेठ भोयर यांनी तर अक्षरशः जंग जंग संपूर्ण मतदार संघाचा चप्पा चप्पा पिंजून काढलेला आहे राहुलजी डालिमकर सारखा एक भाऊ माझ्या बरोबर आर पी आयच्या माध्यमात सातत्याने काम करत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आर पी आयच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगेल की तो पंधरा वर्ष सातत्याने संघर्ष आर पी आयचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी करत होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन व्हावं म्हणून सातत्याने संघर्ष करत असताना प्रत्येक या ठिकाणी जागोजागी फिरत होते मी त्या ठिकाणी केलं राहुलजी डाळिंगांना सांगितलं की भाई मी शब्द देतो कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जत मध्ये जागा देऊन तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन उभारतो आज भवनासाठी पाच कोटी रुपये मंजूर करून आणून दिले आणि वर्क ऑर्डर करून भवनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की संपूर्ण आंबेडकर जनता रस्त्यावर उतरलेली होती हे राहुलजी यांच्या नेतृत्वाखाली सारे जण आले सर्व आंबेडकर जनता एकत्रपणे आली आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे प्रत्येक माणसामध्ये रुजले गेले पाहिजेत आणि यासाठी ते आम्ही ऐतिहासिक पाऊल आम्ही त्या ठिकाणी उचललेलं आहे भविष्य काळामध्ये कर्जत जसं चैत्यभूमीला आपण जाता दादरला जसं आपण नागपूरला जाता तसं संपूर्ण महाराष्ट्रातून कर्जतचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन पाहायला यावं लागेल अशा पद्धतीचं भवन आम्ही कर्जत मध्ये उभा राहत आहोत आणि हे भवन एक ऐतिहासिक ही ही सुद्धा आहे कर्जतच्या नैसर्गिक विकासामध्ये भर पडणार आहे आणि म्हणून सारेजण कर्जतकर कर्जत आपण एकत्रपणे येऊन मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा जी जी विकास कामे प्रलंबित होती दर्ग्याचं काम आपण एकदा जाऊन पाहावं कशा पद्धतीचा विकास आम्ही का मुस्लिम बांधवांचा उभा केलेला आहे मी सर्व धर्म समभाव ठेवून कर्जतच्या विकासाला चालना काम मी मी या ठिकाणी आहे आपल्या सर्वांसमोर माझं काम ठेवलेलं आहे मग अशी राहुलजींनी सांगितलं की आमचा विकासनामा आम्ही त्या ठिकाणी दाखवलेला आहे विरोधकांना या ठिकाणी सांगेल बाबांना एकदा तरी वाचा ना तो विकासनामा तुम्हाला कर्जतचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे तो तुम्हाला दिसेल तुम्ही चुकीच्या पद्धतीने नरेश सेट करू नका कर्जतची जनता लोकसभेमध्ये फसलेली होती आता पुन्हा एकदा या मतदारसंघाची जनता आता फसणार नाही हा खोटा या ठिकाणी आता चालणार नाही कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची विकासाला मत देणार आहे त्यामुळे तेवीस तारखेला कर्जत मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवा पुन्हा एकदा फडकणार आहे तो आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी फडकणार आहे आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत मी पुन्हा एकदा उशीर झालेल्या सगळ्या माता भगिनी या ठिकाणी सांगेल आपण सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भगिन्यात आपल्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहिणी योजना प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं महिला सबलीकरण व्हावं महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्राधान्य मिळावं आणि म्हणून महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा बहिणी योजनेचा लाभ या ठिकाणी मिळाले पुढील काळामध्ये सुद्धा या ही योजना अजून प्रकल्पने तळागाळापर्यंत राबवली जाईल आणि महिला सक्षमीकरणासाठी हे प्राधान्याने काम केलं जाईल आणि म्हणून महिलांना जसं मगाशी या ठिकाणी सांगितलं गावोगाव मी जातोय पाहतोय तर महिला उत्स्फूर्तपणे सांगतात की आमचं मत हे लाडक्या बहिणीचं मत हे धनुष्य बाणाला मत जाणार आहे अशा पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत आहे माझी सगळ्यांना जाहीर या ठिकाणी विनंती आहे की आपण कर्जतकारांनी विकासाला प्राधान्य द्यावं आणि वीस तारखेला आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो पत्रकार बंधूंचा सा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र